ठाणे जिल्ह्यातील ulhasnagar शहरात खंडणी विरोधी पथकाने एका मोठ्या आणि धाडसी कारवाईत थायलंडमधून फसवणूक करून वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या पंधरा महिलांची सुटका केली आहे. बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी उल्हासनगरातील सतरा सेक्शन या परिसरात असलेल्या सितारा लॉन्जिंग अँड बोर्डिंग येथे छापा मारला आणि वेश्या व्यवसायासाठी महिलांचा वापर करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. या महिलांची तस्करी करून त्यांना वेश्या व्यवसायात ढकलण्यात आले होते. या मोठ्या कारवाईने उल्हासनगरमधील वेश्या व्यवसायाचे जाळे उघडकीस आले असून पोलिसांच्या या कारवाईने संपूर्ण शहरात खळबळ माजली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या रॅकेटमध्ये महिलांना थायलंडमधून चांगल्या आर्थिक मिळकतीचे आमिष दाखवून भारतात आणले जात होते आणि उल्हासनगरमधील सितारा लॉन्जिंग अँड बोर्डिंगमध्ये वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले जात होते. खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी धाडसी कारवाई करून या महिलांची सुटका केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे मंगळवारी मध्यरात्री पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून या रॅकेटचा पर्दाफाश केला. सितारा लॉन्जिंग अँड बोर्डिंग येथे झालेल्या या छाप्यामध्ये पोलिसांनी पंधरा थायलंड महिलांना ताब्यात घेतले. त्यांना त्वरित वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आणि नंतर महिलांना मदत करणाऱ्या संस्थांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. पोलिसांनी या कारवाईत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आणि विविध साधने जप्त केली आहेत. घटनास्थळावरून पाच लाख सत्तावीस हजार रोख रुपये, ग्राहकांची नोंद असलेल्या वह्या, मोबाईल नंबर आणि इतर महत्त्वपूर्ण दस्तऐवज हस्तगत करण्यात आले. त्यामुळे या वेश्या व्यवसायात सामील असलेल्या इतर आरोपींचाही तपास सुरू करण्यात आलाय. या कारवाईत सितारा लॉन्जिंग अँड बोर्डिंगचा मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग, वय वर्ष सदतीस आणि त्याचे चार सहकारी यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहितेचे कलम एकशे त्रेचाळीस एक आणि एकशे त्रेचाळीस तीन सह अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तपास अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणाने ulhasnagar शहरातील वेश्या व्यवसायाच्या मोठ्या रॅकेटचे धक्कादायक स्वरूप उघडकीस आणले आहे. ठाणे पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उजेडात आल्याने नागरिकांनी पोलिसांच्या धाडसी कामगिरीचे कौतुक केले.
एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही अ, वेश्या व्यवसाय ulhasnagar येथील अ, हॉटेल अ, सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग येथे ulhasnagar येथे चालू आहे. अ, तर त्या बातमीवरनं अ, आमची खंडणी विरोधी पथकातील पी आय नरेश पवार P S I Rathod, A P I Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अ, तिथे एक सापळा रचला. बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं अ, त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि अ, एकूण पाच लाख स- सत्तावीस हजार रुपये रोख कॅश अ, तिथं मॅनेजर अ, नामे अ, कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग अ, राहणार अ, ulhasnagar याच्याकडनं ते प्राप्त झालेले आहे. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन अ, काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून अ, म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अ, डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब अ, पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.